आपण ध्यान आणि sati,
येतोय का? बंद करतो त्याला, कारण हा.
ध्यान आणि sati आपण विरुद्धार्थाने शब्द नाही, ते विरुद्धार्थाचे शब्द नाही, त्यांचे पर्पज वेगळे आहेत, त्यांचे हेतू वेगळे आहेत. Buddha आंचं ध्यान आणि बुद्धगयेतली प्राप्ती ह्याच्यातला थोडासा फरक जर लक्षात घेतला तर ध्यान आणि sati काय याचा आपल्याला लक्षात येईल डिफरन्स. Buddha आंनी जी ध्यानं शिकली ही इतरांनी सांगितलेल्या विषयावर त्यांनी त्यांचं mind फोकस केलं
येस.
असे उल्लेख आहेत, है ना. आणि शेवटचे त्यांचे जे गुरु म्हणतात म्हणजे ग्रंथांप्रमाणे, त्रिपिटकाप्रमाणे शेवटचे त्यांचे जे गुरु आहेत ते उद्दक रामपुत्र आणि अलारकाला,
हं, हं.
बरोबर.
आणि ह्या दोघांनी त्यांना 8 ध्यानं शिकवली.
हो.
आता ती 8 ध्यानं तो एक वेगळा अभ्यासच आहे तो, पण त्यातले 8 ध्यानापैकी 4 रूप ध्यान म्हणतात, 4 अरूप ध्यान म्हणतात.
हं.
आता रूप ध्यान म्हणजे काय, तर रूप म्हणजे आपली काया, म्हणजे स्थूल काया,
हां, काया.
शरीर जे आहे.
शरीर ध्यान. तर त्याच्यावरचं ध्यान,
अच्छा.
मग त्याच्यामध्ये शरीर फक्त शरीरच नाही, फॉर्म, आकार.
हं,
ओके.
रूप म्हणजे फॉर्म, आकार, म्हणजे हा हेही असेल किंवा हेही असेल किंवा हेही असेल, आकार, जे काय आकार असेल ते.
जेही काही असेल ते रूप, आकार.
आता ह्या रूप ध्यानाच्या चार अवस्था आहेत.
हं.
जो आकार आहे त्याचा विचार,
हं,
आकाराचा विषय आणि त्याचा विचार, वितर्क विचार.
हं.
तर त्या आकारावर जितकं तुमचं mind फोकस राहील
हं,
तितकं तुम्ही त्याच्याशी एकरूप होता.
हं,
कोणता विषय असू दे, एक विषय ज्यांचं mind त्यांना प्रशिक्षण दिलं आहे आणि एक विषयावर त्यांचं जर फोकस असेल तर ते त्या विषयाशी एकरूप होतात.
हं,
तो विषय आणि त्यांचा विचार हे त्याचं ॲनालिसिस करण्यामध्ये गुंतलेले असतात, म्हणजे पृथक्करण, विश्लेषण, है ना.
त्याच्यात जर ते यशस्वी झाले, ह्याच्याशी एकरूप होण्यात ते जर यशस्वी झाले ध्यान करणारा, तर त्याला मग हा विषय आणि विचार ह्या गोष्टी राहत नाहीत, कारण त्याच्यात तो एकरूप झाला, त्याला ते समजलं काय आहे,
हं. बरं.
तो फॉर्म समजला किंवा त्याचं अस्तित्व समजलं,
रूपाशी एकरूप झाला असं म्हणायचं.
हां,
रूपाशी तो एकरूप झाला आहे.
एकरूप झाला, त्याला कळालं. जसं एखादा चित्रकार आहे, तर चित्रकाराला एखादा आकार काढायचा आहे तर तो पहिल्यांदा चुकतो, दुसऱ्यांदा चुकतो, तिसऱ्यांदा चुकतो, नंतर नंतर प्रॅक्टिसने असं होतं की त्याच्या मनातला आकार त्याच्या याने तो बरोबर काढ
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर यायला लागतो. हां.
असं होतं. कारण त्याला नंतर त्याचा विचार करायची गरज नाही पडत ज्याचा तो चित्र काढतो, कारण त्याच्याशी एकरूप झालेला आहे.
हो.
तर असं म्हटलेलं आहे, पहिल्या याच्यामध्ये त्याचे ध्यानाच्या पहिल्या अवस्थेमध्ये तुमचे वितर्क विचार संपतात, म्हणजे विचार करायची गरज नाही, विषयाचा विचार करायची गरज नाही, वितर्क विचार संपतात.
हं. हं.
त्यामुळं त्याला त्याच्यातून जो आनंद निर्माण होतो,
हं.
हं.
अत्यानंद निर्माण होतो, अरे जमायला लागलं, व्हायला लागलं, एकरूप झालो, त्याचा हेतू सफल झाला,
हं. हं, हं. हं, हं. हं.
त्याला अत्यानंद होतो,
हं.
त्याला प्रीती म्हटलेलं आहे.
अच्छा.
हं.
कारण तो त्याला ते यश मिळतं त्याच्यामध्ये,
या.
त्या प्रयत्नानंतर जे काही अचीव्ह झालंय, त्या अचीव्हमेंटचा आनंद येतो.
अचीव झालं तर त्याला इतका आनंद होतो, त्याला प्रीती म्हटलं आहे, रॅप्चर.
हं.
तर ती प्रीती म्हणजे तुमच्या वाणीद्वारे, तुमच्या शरीराद्वारे ती व्यक्त होऊ शकते.
अच्छा.
हं.
त्याला म्हणजे नाचतो एखाद्याला, जसं आता तो आर्किमिडीज नाचला बा,
हो, हो. हं.
हो, त्याला तो प्रिन्सिपल्स
किंवा न्यूटन त्याला सफरचंद, त्याला ग्रॅव्हिटेशन कळालं तर त्याला खूप आनंद झाला.
सिद्धांत सापडला. हं.
असे खूप संशोधक जे असतात त्यांना जर सापडलं तर त्यांना खूप आनंद होतो.
हं, हं.
तर त्याच्यामधून ते देहभान विसरून ते
बरोबर. हं.
सेलिब्रेट करतात थोडक्यात.
सेलिब्रेट करतात. तुमचा आता तुमचा कालचा आनंद समजा,
हं, हं.
हं.
तो मोठा आनंद आहे तो. तर तो जो व्यक्त होतो शरीराद्वारे, वाणीद्वारे, त्याला ती प्रीती म्हटलेलं आहे.
हं.
परंतु कालची प्रीती आज संपली का? कालची प्रीती आज जरी अस्तित्वात नसली, तो प्रसंग जरी नसला तरी तुम्हाला ते त्याच्यातून जे सुख मिळाले
हं. हं. हं.
हं.
<clears throat> ते आतमध्ये आहे.
ते सुख आहे.
हं.
तर ही ती ध्यानाची तिसरी अवस्था म्हटलेलं आहे.
अच्छा.
पहिल्या याच्यामध्ये वितर्क विचार कमी होतो, विचार करायची गरज पडत नाही.
हं. हं.
हं.
दुसऱ्या ध्यानामध्ये त्याला प्रीतीची अवस्था अत्यानंद मिळते आणि चौथ्या याच्यामध्ये त्याला सुख मिळतं, आणि तिसऱ्या याच्यामध्ये त्याला सुख मिळतं आणि चौथ्या याच्यामध्ये त्याला
प्रीतिसुख निर्माण होतं, प्राप्त होते. हं. हं. हं.
तो प्रसंग पक्का तो डोक्यात आहे,
अच्छा.
त्याला एकाग्रता म्हणतात. ते कॉन्सन्ट्रेशन म्हणजे तुमच्या मनातला तो प्रसंग जाणार नाही, किंवा जे त्याच्याशी एकरूप होते त्यांच्या डोळ्यातून त्यांच्या मनातून तो प्रसंग जाणार, त्यांचं mind पूर्ण त्याच्याशी एकरूप झालं आणि मग ते मेमरीमध्ये तुमच्या जे काय आहे, तर that is concentration.
हं. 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 स्टोअर झालं. हं.
तिथं तुम्हाला आता विचार करायची गरज नाही, विषयाची गरज नाही, विचार करायची गरज नाही. प्रीतीची अवस्था, अत्यानंदाची अवस्था ती जरी संपलेली असली तरी सुख आहे आणि mind सॅटिस्फाईड आहे, एकाग्र, सॅटिस्फाईड, सॅटिस्फॅक्शन, पाहिजे ते झालं, इच्छा तृप्त झाली.
हं. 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 हं.
तर ह्या सर्वसाधारणपणे चार अवस्था आहेत रूप ध्यानातल्या, कारण तिथं विषय आहे, आकार आहे आणि त्याच्या संबंधित हे सगळं आहे.
अच्छा.
आणि त्या त्या विषयाप्रती आकर्षण आहे.
हां हां हां
ते आकर्षण इतकं टोकाचं होतं की तो त्याच्याशी समरस होऊन जातो आणि नंतर त्यातून त्याला जो आनंद मिळतो तो त्याच्या कायम लक्षात असण्यासारखा असतो.
हां हो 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 बरोबर. आता इथं आपण हे दाखवलं, कालचा तुमचा विषय म्हणजे तुमचा मुलगा,
हो हो.
हं.
सगळ्यांचं लक्ष त्या याच्यावर आणि तुम्ही जास्त त्याच्याकडे कौतुकाने पाहत असाल
हं. हं.
इन्व्हॉल्वमेंट.
किंवा हां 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 इन्व्हॉल्वमेंट, हां याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंटच आहे, ध्यान म्हणजे इन्व्हॉल्वमेंटच आहे,
इन्व्हॉल्वमेंट.
हं.
पण एका विषयावर.
त्याच.
तो विषय संपला तर त्याच्यातून जे मिळालं ते मिळालं, पण ते टिकेल की नाही याची
बरोबर. हं.
शाश्वती नाही.
शाश्वती नाही. आता पुढचे जे चार ध्यान आहेत त्याला अरूप ध्यान म्हटलेलं आहे, फॉर्मलेस meditation.
आता हे टिकेल की नाही हा जो मुद्दा आहे, ह्या मुद्द्यातून अनित्यतेचा
आणि त्याचं आहे.
मार्ग सुरू झाला का?
हो, हा नाही, तो तर निसर्ग नियम आहे, तो निसर्ग नियम आहे. कोणती गोष्ट तुम्ही हां
हा पण उकलला तिथून, उकल तिथून झाली.
उकल तिथूनच झाली असं नाही, तुमचे वितर्क विचार पण अनित्य आहेतच, म्हणून तर ते जातात. ते
हो, खरं.
हं.
विषय आणि विचार ते जातात, तिथूनही सुरुवात होते. तो निसर्गाचा नियम आहे, ते जातच, ते प्रवाहित आहे, हे सगळं प्रवाहित आहे. पुढची चार ध्यानं जी येतात, तुम्ही विषय काढला म्हणून हे चाललंय बरं. ॲक्च्युली इथून सुरुवात करायची नव्हती आपल्याला, पण आता ते करतोय आपण. तर पुढची जी चार ध्यानं आहेत ज्याला अरूप ध्यान म्हटलेलं आहे, फॉर्मलेस meditation, तिथं तुमच्या डोक्यात विचार नाही का, म्हणजे तिथं तुम्हाला आकार नाही,
हं.
पण काहीतरी अशी निराकार गोष्ट आहे तुमच्या मनात ज्याच्याशी तुम्ही एकरूप होता.
ओके.
त्याच्याशी देवधर्माचा विषय घेऊ शकतो आपण,
बरं. हं.
कारण त्यांचा देव निराकार आहे, साकार पण आहे.
निराकार आहे.
रूप म्हणजे त्याला काय म्हणतात, त्याला साकार आणि निराकार दोन्ही पण आहे.
हं. रूप आहे, निराकार दोन्ही फॉर्ममध्ये येतो.
हां, तर त्यांच्या ते डोळे झाकून ते जे ज्याला आकार नाही त्याचं ते इमॅजिनेशन करतात, पण त्याला आकार नाही असे पण आहे.
त्या हं. हं. हं.
किंवा ते जड जातं म्हणून लोकांनी आकार निर्माण केले.
हं.
आता हे जे आहे, जे भक्ती जी असते ती जनरली आकाराची आहे, आणि निराकाराची जी करणार आहेत ते त्यात मुसलमान हा येतो, बाकीचे आकारच आहेत.
हं. हं. त्यांच्या आधारे.
म्हणजे येशू ख्रिस्ताचं रूप आहे, हिंदूंचे हे वेगळे रूप आहेत.
हं. हं.
शिखांचं मला माहिती नाही, कदाचित का शिखांचं निराकार आहे, निराकार आहे.
निराकार आहे. निराकार आहे.
हां, म्हणजे निराकार आणि आकार.
हं.
तर इथं निराकाराची भक्ती आहे, निराकाराशी मन एकरूप होतं, फॉर्मलेस. आणि मग त्याच्याशी तेच परत ते चालू होतं की विचार आहे तोपर्यंत, तो विषय आहे तोपर्यंत निराकार विषय, त्याच्याविषयीचा विचार, त्याच्यातून काही प्राप्ती झाली तर मग विठ्ठल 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 मन रामरंगी रंगले किंवा नाही का, त्याच्यातून मग ते नाचतो.
हं. अच्छा. अच्छा. उत्स्फूर्तपणे ते आतून सुरू होऊन
तुकाराम
नाचू
जातं.
नाचतात, हां,
कीर्तनाची रंगी
हां, हां.
प्रीतीची अवस्था आहे.
ही प्रीतीची अवस्था आहे.
हं.
आणि ते ते सुखात होते आणि त्या विषयाशी ते जे एकरूप होत होते तर ती त्यांची एकाग्रता आहे.
हं.
अशा प्रकारे ते रूपाचे चार परिणाम, अरूपाचे चार परिणाम, आकार आणि निराकार, फॉर्म आणि फॉर्मलेस.
निराकार.
तर तुमचा जो मुद्दा आहे ध्यान, आता ग्रंथांमध्ये जो ध्यान शब्द आला आहे, थोडंसं आपण याच्यात जाऊ. Buddha आंनी जे शिकून घेतलं ते ह्या पद्धतीचं होतं.
अच्छा.
तर जे पहिले आलार कालाम होते यांना 8 पैकी 7 अवस्था माहिती होत्या.
आठवी अवस्था उद्धक रामपुत्रांनी शिकवली.
हां, निराकारमध्ये त्यांना ते म्हणतात की नाही मला ते नाही माहीत, की तो अनुभव नाही माझा, ते उद्धक रामपुत्राला माहिती आहे म्हणे.
सांख्यज्ञानामध्ये, ते सांख्यज्ञानामध्ये उद्धक रामपुत्त सांख्यज्ञानामध्ये.
हां, उद्धक रामपुत्र जे असेल ते त्याच्यात आता
सांख्यदर्शन.
हां.
त्याचे संदर्भ इतरत्र जुळतात ते. तर त्याच्यामध्ये ते जेव्हा त्या उद्धक रामपुत्राकडे जातात तर 7 ध्यानं इकडे शिकतात, 8वं ध्यान तिथं शिकतात, 8ही ध्यानामध्ये ते पारंगत होतात. सिद्धार्थ गौतम तेव्हा Buddha नव्हते झाले,
बरोबर.
हो.
8ही ध्यानामध्ये पारंगत होतात. आणि उद्धक रामपुत्र आलार कालाम त्यांना म्हणतात की आता आमच्याकडे सांगण्यासारखं काय नाही, हेच अंतिम आहे आणि हेच तू कर आणि ह्याच्यातून तुला जे पाहिजे ते मिळेल.
काही नाही.
हं.
त्याचं सिद्धार्थ गौतम त्यांना धन्यवाद देतात आणि मग सांगतात की तुम्ही जे म्हणताय ते मला समजलं, तुम्ही आणि मी, म्हणजे ते दोघं आणि हे सिद्धार्थ गौतम
माझा शोध नाही
हं.
एकाच पातळीवर आले होते प्राप्तीच्या.
हं.
हो. गुरु शिष्य असा भेद नाही राहिला तिथे.
हां.
हां, ते आणि हे शिकवणारे आणि ऐकणारे ह्याच्यामध्ये तो भेद नाही, यांची मनोअवस्था हां इक्वल लेवलला आले.
100% त्यांनी अचीव्ह केलंय. हां.
पण तरी धन्यवाद देऊन ते म्हणतात मला समजलं, प्राप्ती पण झाली, पण ह्याच्यातून जीवनाचा दुःखमुक्तीचा उद्देश साध्य होत नाही,
नाही.
नाही, बरोबर.
म्हणजे ध्यानातून दुःखमुक्ती मिळत नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर ते मग कशी मिळेल म्हणून ते अस्वस्थ, थोडे अस्वस्थ पण आहेत आणि नंतर मग आत्मक्लेशाच्या मार्गाने जातात आणि तिथं आत्मक्लेशाचा मार्ग एवढ्या टोकाला जातो त्यांचा की ते चक्कर येऊन पडतात.
हं. स्वतःला हं.
सुजाताचं ते अन्न खीर म्हणतो आपण त्याला, ते खीर घेतात, ऊर्जा निर्माण होते आणि मग पुनरावलोकन करतात.
प्राशन करता.
आता काय काय पुनरावलोकन केलं असेल आपण सांगू शकत नाही, पण सर्वसाधारण असं असू शकतं की मी राजपुत्र होतो, सर्व काही उपलब्ध होतं, तेव्हा पण यातना दुःख होतं, मनाचं विचलन होतं.
हं. हं. हं.
आता ध्यानं शिकलो, आत्मक्लेशाच्या तपश्चर्या केल्या, शेवटच्या टोकापर्यंत गेलो, पण दुःखमुक्ती नाही मिळाली.
हं.
मग दुःखमुक्ती आहे की नाही, का फक्त दुःख घेऊन जन्माला यायचं आणि दुःख घेऊन मरायचं, हेच सत्य आहे का? हा प्रश्न तेव्हा जेव्हा त्यांच्या मनात निर्माण होतो तर त्यावेळेला Buddha त्यांना जे काही सापडलेलं आहे ते वेगळं असलं पाहिजे, ते आधीचं नाही.
हं.
हो.
सिद्धार्थ गौतमांनी जे केलं तेच Buddha आंनी केलं Buddha होण्यासाठी शेवटच्या 40 दिवसात, असं वाटत नाही.
हं. मग 40 दिवसाचा जो रिसर्च आहे तोच प्रतीत समुत्पाद आहे.
जे काय असेल ते विश्लेषण नंतर येतं, आधी अनुभव. कोणती गोष्ट आधी अनुभवाला येते आणि मग हा अनुभव कसा आला याचं विश्लेषण नंतर येतं.
हं. हं.
म्हणजे थेरी नंतर येते, आधी प्रॅक्टिस येते.
हं.
हं.
परिपत्ती नंतर येते, आधी परियत्ती येते.
परियत्ती येते. हो.
त्या प्रयत्न पहिले आले असतील ना.
आधी प्रयत्न, आधी प्राप्ती.
त्यांनी काय केले ते? हां.
बरोबर आहे ना? लढाया झाल्या, इतिहास मग लिहिला गेलाय.
हां,
हां.
आधी इतिहास लिहिला गेला मग लढाई झाली असं नसतं.
येतच.
असं नाही.
नाही.
पण वाचणाऱ्याला काय वाटतं, त्याला वाटतं की हे लढाई जी झाली ही अशीच झाली असेल.
ठरून झाली.
हां, हे त्याच्यातच लढाई पाहत होतो वाचण्यामध्ये, ॲक्च्युअल लढाई वेगळी.
हं, हं. हं.
जसं थेरी जी आता तुम्ही anapanasati सुत्ताचा उल्लेख केला, ती थेरी नंतर आली आणि ती इतरांनी लिहिली,
हं.
हं.
कारण Buddha आंनी कोणती गोष्ट लिहिली नाही.
तर 40 दिवसात, आता हा 40 दिवस हा फार आकडा फिट डोक्यात बसला आहे, कारण बाबासाहेबांनी तो उल्लेख Buddha आंनी त्यांच्या धम्मामध्ये केल्यामुळं मी ते असं गृहीत धरून चाललो आहे काय हे सगळं टोटल 40 दिवसातलं काम आहे
हं. हां. हं.
आणि ते sati जागृतीचं आहे. कारण Buddha आंना आपण सम्यक संबुद्ध म्हणजे संपूर्ण जागृत म्हणतो, याचा अर्थ जागृतीतून त्यांना ती अवस्था प्राप्त झाली.
हं.
आता जागृतीसाठी त्यांनी काय केलं ही गोष्ट माझ्या दृष्टीनं लपली गेलेली आहे. सर्वत्र नाही, बऱ्याच ठिकाणी ती लपली गेली आणि ती लपली गेली नाही, ती कन्फ्युजन असं एक गोंधळ निर्माण झाला आहे की sati आणि ध्यान, ध्यान म्हणजे sati आणि sati म्हणजे ध्यान, jagruti म्हणजे ध्यान. आणि मला वाटतं ते तसं नसावं. आता मला म्हणजे 40 वर्ष झालेत मला ह्याच्यात, म्हणजे
नाही सर, हे तर या गोष्टीवरून तर 100% क्लिकच झालं ना, का sati आणि ध्यान हे एक नाहीच आहे.
हां हो
आता जे आपण डिस्कशन केलं याच्यात आपण ध्यानाला आणि सतीला एकत्र करू शकत नाही.
हो
दोघं पण
नाही, एकत्र एकत्र वेगळं करण्याचा प्रश्न नाही.
नाही.
ध्यानाचा उद्देश एकाग्रताच आहे, म्हणजे त्यांचा हेतू मुक्तीचा आहे,
हां. हं.
मन स्थिर करण्याचा आहे, मन एकाग्र करण्याचा आहे, दुःख मुक्तीचा आहे.
हं. हं.
म्हणून तर ते प्रार्थना जे करतात, भक्ती करतात, ते वाचा मला, माझा त्रास असा असा आहे, साकडं घाल काय म्हणतात ना, याचना.
करता. हां. हं. हं, हं. हं.
तर उद्देश काय आहे शेवटी, मला त्रासातून मुक्त कर, म्हणजे दुःखमुक्ती पाहिजे.
याचना साकड्या वगैरे. हां. हां.
आणि त्याच्यासाठी ते त्याच्याशी त्यांचं मन जडतं, जे मन जडतं आणि त्याच्याशी एकरूप होतं ते ध्यान आहे.
हं. ते ध्यान आहे.
त्याचा विचार आणि त्याच्याविषयीच विचार आणि त्याच्याशी असं काहीतरी करत बसणं, तर ते तेच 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 केल्यावर एक माणसाला काहीतरी असं ते दिसतं. माझे गुरुजी होते, व्हायोलिन शिकायचो त्याला, तर ते मला एक दिवस वर्गात आले आणि त्यांना फार आनंद झाला. म्हणे मुलांना, म्हणे आज मला श्रीकृष्ण दिसला पहाटे पहाटे, आणि तो बासरी वाजवत होता आणि तो कोणता राग सांगितला, तेव्हा मी नवीनच शिकत होतो. म्हणे हां जो का आहे तो राग त्या वाजवत होता.
मालकंस. मालकंस सांगितलं.
यांना श्रीकृष्ण दिसला का दिसला?
ते आतून इमॅजिनेशन चालूच होतं त्यांचं.
त्यांचा आहे श्रीकृष्ण तो, त्याचाच विचार, कारण ते तिथं आता क्लासमध्ये तोच फोटो लावलेला असायचा आणि त्यांच्या मनात तेच असेल.
हं. हं.
मग त्याचा विचार. आणि दुसरं म्हणजे संगीतकार, म्हणजे संगीत क्षेत्रातला, म्हणजे त्याची बासरी श्रीकृष्ण त्याची बासरी आणि यांचं संगीत, ह्याचं संमिश्रण हे करत करत त्यांच्या जी एक प्रतिमा निर्माण झाली,
हं. हं. हं.
बुद्धिबाह्य प्रक्षेपण म्हणतात त्याला.
समाधी नाही, बुद्धीतलंच आहे ते,
नाही,
हां,
पण ती जागृत बुद्धी नाही,
हॅल्युनेशन म्हणू आपण.
हॅल्युनेशन आहे.
ते संजय दत्तच्या पिक्चरमध्ये जसं झालं त्याला
जागृत बुद्धी नाही ती.
हो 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 हॅलोसिनेशन असेल ते.
तो गांधीजी एक हां, जेवढी माहिती पण त्या
हां हां हो, तर ते
हॅलोसिनेशन म्हणू शकतो त्याला.
जेवढी माहिती वाचलेली.
हिप्नॉटिक स्टेट आहे ती.
हां.
ह्याच्यामध्ये हिप्नॉटिझम आहे.
सेल्फ हिप्नॉटिझम झाला तो.
हं.
हां हां,
सेल्फ हिप्नॉटिझम झाला.
हं.
हा हिप्नॉटिझमचा प्रकार आहे. म्हणजे देवधर्मातले प्रकार म्हणजे आता असं बोलायला म्हणायला हरकत नाही.
हां, ते एखादा म्हणतो ना, मला दर्शन दिलं.
हां
हा, तेच ना, साक्षात्कार,
हा साक्षात्कार झाला. हा त्याच्यात प्रकार असेल.
हो,
दृष्टांत.
कारण की तो एक हां, कारण की ते
तर तो साक्षात्कार होऊ शकतो, जसं विठ्ठलाचा साक्षात्कार तुकारामाला झाला किंवा आणखीन अशी अनेक उदाहरणं, किंवा आमच्या मास्तरला व्हायोलिनवाल्याला तो श्रीकृष्ण दिसला.
हो, हो, हो. हो. हं, हं. श्रीकृष्ण हां.
पण ह्यांच्या मनातली मनाचं कार्यच आहे ते ध्यान करणं.
हो.
मग त्याच्यामुळे मला कधी कधी मन म्हणजे ध्यानच आहे.
स्वभाव आहे त्याला. हं.
परंतु ते गुरुजी पटकन रिॲक्ट व्हायचे,
हम्म.
पटकन डिस्टर्ब व्हायचे.
हं.
म्हणजे त्यांना ते मिळालेलं चित्र, डोक्यात मिळालेली ती प्राप्ती त्यांना स्थिर नाही करू शकत.
हं. हं.
हम्म.
म्हणजे माणसाला ध्यान स्थिर नाही करू शकत, एकाग्र करू शकतं, आणि तेही तात्पुरतं एकाग्र करू शकतं. त्याला आनंद होऊ शकतो, कारण ते तेच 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 करतो तर त्याला
हं.
मने वसे ते चित्ती दिसे.
मिळणार.
हं.
लहान पोराला तुला तुम्हाला ते म्हणलं बाबा मला हे पाहिजे, एकदा थांब जरा, दुसऱ्यांदा म्हणलं नाही, तिसऱ्यांदा नंतर तुम्ही चल एकदा, त्याला घेऊन गेले, त्याला पाहिजे ती खेळणी घेऊन दिली, तर त्याला किती आनंद होतो.
हं, हं. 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 हां, तर तिथपर्यंत त्याचा. हं.
तर ती त्याच्याशी तो खेळत राहतो, एकरूप होतो. तर ते मनाचं ते एक लक्षण आहे. मला वाटतं मुद्दा क्लिअर झाला. आता आपण सतीकडे येऊ.
हं.
sati काय करते? तर सतीचा मुद्दा जो आहे हा पण कॉन्सन्ट्रेशन देतो, हा पण एकाग्रता देतो, मनाचं स्थैर्य देतो, प्रीती देतो, सगळं देतो, परंतु त्याला एक विषय नाही.
हं.
sati जागृतीला एक विषय नाही. म्हणजे एक ट्यूब पेटली पण प्रकाश सगळीकडे आहे.
हं.
तशी sati एखाद्या म्हणजे प्रकाशासारखे किंवा सूर्यप्रकाश म्हणा, एक सूर्य बाकी प्रकाश आहे, प्रकाशामध्ये तुम्हाला जे दिसतं त्याच्यावर तुमचं ध्यान जातं.
हं. हं. हां. आणि मला वाटतं जागृत ही जी अवस्था एकदा प्राप्त झाली, मग तिथं परत जात नाही.
ती परत जात नाही, ती जात नाही.
येस. हा तिचा स्वभाव आहे आणि ती परमनंट आहे.
हां,
कारण की Buddha एकदा जागृत झाल्यानंतर त्यांना परत कधी ते येस.
हो, परत मागं फिरत नाही, ते मागे येत नाही.
ही परमनंट अवस्था आहे.
परंतु टेम्पररी एकाग्रता,
प्रॅक्टिसची गरज नाही पडत.
हां.
ध्यानातून मिळालेली एकाग्रता ही खाली येऊ शकते.
हां.
म्हणून अनेक लोक म्हणतात का ध्यान लागत नाही, इथे 10 वर्ष झाले, 15 वर्ष झाले, 50-50 वर्ष ध्यान करणारे लोक, विशेषतः
हं.
त्यांचं नाही लागत. बरोबर.
विपस्सनेतले किंवा यांचे, ते म्हणतात ध्यान लागत नाही, ध्यान लागणारच नाही.
आणि हो, जागृतीमुळं
बरोबर.
कारण त्यांना त्या विशिष्ट ठिकाणी विशिष्ट इन्स्ट्रक्शनला घेऊन, म्हणजे सूचना, त्या सूचनांवर ध्यान करायची सवय लागली.
काय आहे?
आणि जोपर्यंत ते असतं, जोपर्यंत ते सांगत नाहीत गुरुजी,
हो. तोपर्यंत करतात. हा, बरोबर.
हं.
तोपर्यंत ते तिथे जात नाही.
हम्म.
आणि jagruti येस.
आणि त्यांचं सांगणं संपलं का मन परत भटकतं,
तिथे मग हे होत. भटकतं.
है ना, बरोबर आहे ना?
मन भटकतं, बरोबर.
आणि घरी आल्यावर तर फारच जात,
नाही, ते विचारूच नका.
ते भरकटतं मग.
हां,
ते भरकटतं.
मुद्दा क्लिअर झाला सर एकदम.
भरकट.
परत जैसे ते होतं.
पूर्ण क्लिअर झाला तो मुद्दा.
मग हे भरकटतं का हा विषय आहे.
हम्म.
हं.
एकाग्र होणं हा नाही विषय, एकाग्र का होत नाही हा विषय आहे.
हं.
म्हणून मी तुम्हाला तो पॅरेग्राफ पाठवला होता एक,
अच्छा,
Alertness is important everywhere.
बरोबर,
तो एका ठिकाणी नाही आहे, एव्हरीवेअर. कारण जिथे जिथे जाल तिथे तिथे स्मृती प्रेझेंट पाहिजे, तिथे तुम्ही जागृत पाहिजे, तरच मनोधम्माकडे जाणारा जो संस्कार नावाची जी कॉन्सेप्ट आहे तिला प्रिव्हेंट करू शकतो. म्हणून sati संप्रजन्य आहे.
हो.